आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे बाजारभाव कडाडलेले. राज्यासह देशामध्ये सोयाबीनचे दर पुन्हा होणार सात हजार रुपयांच्या पार. प्रक्रिया प्लांट्सकडून देखील देशामध्ये सोयाबीनची खरेदी आता जोरदार सुरू आहे आणि या खरेदीला प्रक्रिया प्लांट्सकडून जवळपास पाच हजार चारशे ते पाच हजार पाचशे रुपयांचा दर मिळतोय. एकंदरीतच अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकाचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्यामुळे सोयाबीनची आवक आता घटलेली आहे. देशामध्ये सोयाबीनचं एक लाख टनाची आयात जरी झाली असली तरी सोयाबीनचे बाजारभाव अजूनही टिकून आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे जे काय बाजारभाव आहे ते त्या ठिकाणी वाढताना दिसतील हे नक्की. एकंदरीतच सोया सोया तेलाची जी काय आयात आहे ती देखील आता अठरा टक्क्यानं घटल्यामुळं सोयाबीन बाजारभावासाठी थोडा आधार त्या ठिकाणी अजून मिळणार आहे. शिवाय सोयापेंडला देखील त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजारात चांगले बाजारभाव मिळत असताना एकंदरीतच सोयाबीनच्या दरामध्ये येत्या काळात सुधारणा होऊ शकतं असं बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं आहे. एकंदरीतच सोयाबीनच्या या दरवाढीच्या पार्श्वभूमीवरती सोयाबीन सात हजार रुपयांचा टप्पा पार करणार का असं शेतकऱ्यांच्या माध्यमातून वारंवार विचारलं जाते आणि या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी जर असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनचे बाजारभाव जर आपण पाहिले तर सोयाबीनचे बाजारभाव हे सोयाबीनचं पेरणी क्षेत्र किती आहे, मार्केटमध्ये होणारी सोयाबीनची आवक किती आहे, यासोबतच सोयाबीन आणि सोया तेलाची निर्मिती किती आहे, या सर्व गोष्टींवरती सोयाबीनचे बाजारभाव हे अवलंबून असतात. सध्या जर का आपण सोयाबीन बाजारभावाची परिस्थिती बाजार समिती आणि त्या ठिकाणी प्रक्रिया प्लांट्समध्ये जर का बघितली तर बाजार समित्यांमध्ये अकोला बाजार समिती असेल, जालना असेल, लातूर असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल अशा बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला आजही चार हजार पाचशे ते जवळपास सहा हजार रुपयाच्या दरम्यान सोयाबीनला बाजारभाव मिळतानाचं चित्र त्या ठिकाणी दिसतं. एकंदरीत प्रक्रिया प प्लांटकडून सुद्धा त्या ठिकाणी सोयाबीनची खरेदी ही पाच हजार पाचशे ते पाच हजार सातशे रुपये एवढ्या जास्त दराने त्या ठिकाणी केली जाते. सोयाबीनला यावर्षी पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये एवढा केंद्र सरकारनं हमीभाव दिला असून सध्या हमीभावानं सुद्धा त्या ठिकाणी सोयाबीनची खरेदी सध्या सुरू आहे. परंतु भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांनी जे काय आहे ते सुरुवातीला सोयाबीन ज्यावेळेस सोयाबीनची मळणी केली त्याच वेळेस सोयाबीन जे काय आहे ते विकून टाकलं, कारण की इथून पाठीमागच्या काळामध्ये सोयाबीनला दर मिळत नव्हते आणि अजूनही दर घसरतील का काय या भीतीनं शेतकऱ्यांनी सोयाबीन विकून टाकलं आणि त्यानंतर सोयाबीनला दर हे वाढलेले आहेत. एकंदरीत आपण जर का पाहिलं तर अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्यांनी त्या ठिकाणी मार्केटमधील जी काय सोयाबीनची आवक आहे ती आवक घसरली. एकंदरीत सोयाबीनचा जो काय बाय प्रोडक्ट आपण ज्याला म्हणतो सोया सोयाबीन, या सोयाबीनची निर्मिती जवळपास सोयाबीनपासून ब्याऐंशी टक्के निर्मिती होते आणि जवळपास अठरा टक्के जे काय आहे ते सोया सोयाबीन तेल या तेलाची निर्मिती होत असते. आता सोयाबीनचे जे काय भारतातील प्रमुख मुख्य ग्राहक आहे ते बांगलादेश असेल, नेपाळ असेल, इराण असेल, व्हिएतनाम आणि इंडोनेशिया याशिवाय जपानला देखील भारत हा सोयाबीन निर्यात त्या ठिकाणी करतो. एकंदरीत सोयाबीनची जी काय मागणी आहे ती पोल्ट्री आणि जे काय पशु पालक आहे यांच्याकडून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सोयाबीनला मागणी असते आणि सोयाबीनचे जे काय दर आहे ते भारतातील त्यांना परवडत असल्यामुळं भारतात भारताच्या सोयाबीनला त्या सोयाबीनला त्या ठिकाणी भरपूर मागणी ही परदेशातून असते. एकंदरीतच या निर्यातीच्या पार्श्वभूमीवरती देखील जे काय परकीय चलन राज्यामध्ये परिणामी देशामध्ये येतं, यामुळे देखील सोयाबीनच्या बाजारभावाला मोठा आधार त्या ठिकाणी मिळत असतो. एकंदरीतच आपण जर का बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा सोयाबीनला मोठी मागणी त्या ठिकाणी वाढली आहे, कारण की चीन आणि अमेरिका यांच्यातलं जे काय टॅरिफ वॉर आहे ते काय आता थांबायला त्या ठिकाणी मागत नाही. आणि जगातील सर्वात मोठा जो काय आयातदार आहे तो त्या ठिकाणी चीन असल्यामुळं चीननं यावर्षी त्या ठिकाणी ब्राझीलकडून देखील सोयाबीनची आयात त्या ठिकाणी केलेली आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय ब स्व बाजारात देखील सोयाबीनला बाजारभाव हे त्या ठिकाणी वाढतानाचं चित्र दिसतंय. एकंदरीत सोयाबीन सोया सोयाबीनचं जे काय तेल आहे, जे काय सोया तेल आहे तो भारत त्या ठिकाणी आयात करत असतो. या आयातीमध्ये सुद्धा जवळपास अठरा टक्क्यांची घट आल्यामुळं ते त्या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव हे त्या ठिकाणी वाढणार असल्याची माहिती त्या ठिकाणी बाजारभाव अभ्यासकांच्या वतीनं देण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचं जर का सोयाबीन त्या ठिकाणी मार्केटमध्ये विक्रीला तुम्ही आणणार जर असाल तर रोजचे बाजारभाव पाहून तुम्ही सोयाबीन विक्रीचा निर्णय अगदी टप्प्याटप्प्यानं जर का घेतला तर तुम्हाला सोयाबीनमधून नक्कीच फायदा आणि नफा त्या ठिकाणी मिळू शकतो.